नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार निमित्त सर्व मंदिरामध्ये श्रींच्या दर्शनासाठी भक्तांची गर्दी झालेली दिसून येत आहे. महादेव गल्लीतील महादेव मंदिरामध्ये पहाटे श्रीमंत दादाराजे निपाणकर सरकार या दाम्पत्यांच्या हस्ते अभिषेक पूजा घातले व मंदिरामध्ये पहाटेपासून जपनाम कीर्तनासाठी भक्त उपस्थित होते. मंदिरासमोर पिंडीवरती बसलेले नागाचे सुंदर सजावट करण्यात आले होते. तसेच मंदिरामध्ये सुद्धा सुंदर फुलांची सजावट करून विद्युत रोषणाई केले होते. श्रींच्या दर्शनासाठी व अभिषेकासाठी भक्तांनी भरपूर गर्दी केली होती. पहाटेपासून रात्रीपर्यंत भक्तांची रांग लागली होती. श्रींच्या दर्शनासाठी आलेल्या भक्तांना शाबू खिचडी प्रसादाचे वाटप करण्यात आले व मंदिर परिसरात भरपूर गर्दी झाल्याने यात्रेचे स्वरूप झाला होता. दुसरा सोमवार मोठ्या उत्साहात पार पडला. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.